पुणे शहरातील कचऱ्याचा प्रश्न मागील वीस दिवसांपासून मार्गी न लागल्यानं आज पुणे महानगरपालिकेच्या आवारात शिवसेनेच्या वतीनं कचरा टाकून घंटानाद करीत भाजपाचा निषेध व्यक्त करण्यात आला. महापौर आणि पालकमंत्र्यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी इथं करण्यात आली. भाजपा पुणे शहरातील कचरा प्रश्न सोडवण्यात अपयशी ठरला असून हा कचरा प्रश्न भीषण झालाय. असं असताना महापौर आणि पालकमंत्री पुणेकर जनतेला सोडून परदेशात कसे जातात असा प्रश्न विचारण्यात आला. हा जर प्रश्न सुटला नाही तर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला. पुणे शहरातील कचरा उरुळी देवाची फुरसुंगी इथल्या ग्रामस्थांनी घेण्यास नाकारलेलं होतं. तब्बल वीस दिवसापासून हा प्रश्न प्रलंबित आहे. महापौर आणि पालकमंत्री परदेश दौऱ्यावर गेल्यानं कचरा प्रश्न अधिक गंभीर झाला असून या पार्श्वभूमीवर शिवसेनेच्या वतीनं महानगरपालिकेत कचरा टाकून भाजपाच्या कार्यपद्धतीचा निषेध करण्यात आला. पुण्यात कचरा हेच का अच्छे दिन अशा घोषणा यावेळी देण्यात आल्या. त्याचबरोबर महापौर मुक्ता टिळक यांच्या घराबाहेर मनसेकडून काल कचरा टाकून आंदोलन करण्यात आलं. यापूर्वीच राष्ट्रवादीनं देखील महापौरांच्या घरासमोर आंदोलन केलं. ग्रामस्थ कचरा डेपोच्या ठिकाणी मागील वीस दिवसांमध्ये भजन, कीर्तन, जागरण, गोंधळ, अर्धनग्न अंत्ययात्रा काढून महानगरपालिका आणि महापौर तसंच पालकमंत्र्यांचा निषेध करतायत. आता तरी सत्ताधारी शहाणे होतील का असा सवाल आता विचारण्यात येतोय. हा जर प्रश्न सुटला नाही तर महापौर आणि पालकमंत्री यांच्या घरी कचरा टाकण्यात येईल असा इशारा सेनेचे गटनेते संजय भोसले यांनी दिलाय.
परंतु ह्या प्रशासनाला या कचऱ्याचं गांभीर्य नाहीये. आज महापौर पुण्याचे दौऱ्यावर गेलेले आहेत, मेक्सिकोला गेलेले आहेत, तसेच पालकमंत्री तेही आज ऑस्ट्रेलियाच्या दौऱ्यावर आहेत. सोळा सतरा तारखेला मुख्यमंत्री पुण्यात होते, दोन दिवस पुण्यात होते. परंतु हे आंदोलन जे करत आहेत, जे गावकरी बसलेत आंदोलनाला, त्या गावकऱ्यांना भेटायचं साधं त्यांनी एक वेळ वेळ देऊ शकले नाहीयेत. म्हणजे हा कचरा प्रश्नावर किती गांभीर्य आहे हे सरकार. ह्या सरकार ह्या भाजप सरकारला भाजपला आज पुणेकरांनी अठ्ठ्याण्णव नगरसेवक निवडून देऊन बहुमत दिलेले आहे. असं तसं बहुमत नाही तर मेजॉरिटी दिलेली आहे. या मेजॉरिटीमुळे आज त्यांना या ठिकाणी कचरा सोडवण्या कचरा प्रश्न सोडवण्याला त्यांना अपयश आलेले आहे. आम्ही आज या ठिकाणी शिवसेनेच्या वतीने आंदोलन करतोय. आम्ही आज त्यांना या ठिकाणी या ठिकाणी त्यांना सांगतोय की आज आम्ही फक्त कचरा पुणे महानगरपालिकेच्या आवारात आणून टाकलेला आहे. या पुढे दोन दिवसामध्ये जर कचरा प्रश्न सुटला नाही तरी आम्ही महापौरांच्या आणि पालकमंत्र्यांच्या घरामध्ये जाऊन कचरा फेकू, त्यांच्या कार्यालयामध्ये जाऊन कचरा फेकू. या ठिकाणी शिवसेना जन आंदोलन करेल, रस्त्यावर उतरेल. आज आम्ही पुणे महानगरपालिकेमध्ये या ठिकाणी आंदोलन करतोय. आज गेली तीन दिवस अठरा दिवसा एकोणीस दिवसामध्ये या गौरव या सरकारला त्यांना जाग आली नाहीये. मी या ठिकाणी विनंती करेन, मी प्रशासनाला सांगेन.